आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील दराणे येथे सभागृहाचे लोकार्पण. माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र आबा गिरासे यांच्या प्रयत्नातून साकारले सभागृह. शिंदखेडा तालुक्यातील दराणे येथे माननीय नामदार श्री जयकुमार रावल, मंत्री पणन व राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांच्या शिफारशीनुसार व माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र आबा गिरासे यांच्या कार्यकाळातील सततच्या प्रयत्नाने जिल्हा परिषद धुळेमार्फत पंचवीस लाख रुपयांचे सभागृह मंजूर करण्यात आले होते. त्याचे काम नुकतेच पूर्ण झाले असून नुकतेच दराणे येथे सालाबादप्रमाणे भागवत सप्ताह सुरू झाल्याने सप्ताहाचे औचित्य साधून प्रथम राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र आबा गिरासे यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपसरपंच योगेश गिरासे, माजी उपसरपंच गोपीचंद पवार, माजी चेअरमन नितीन पवार, माजी सरपंच विश्वास पवार, माजी उपसरपंच सुरेश पवार, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र पवार, माजी उपसरपंच हिम्मत आबा, माजी चेअरमन लोटन बापू, हरिभक्तपरायण खेमराज पवार, वनाजी भाऊ, माजी सरपंच शिवाजी पवार, रंगराज पवार, माजी सरपंच राजेंद्र पवार, योगेश पवार आदी उपस्थित होते. यावेळी वीरेंद्र आबा गिरासे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की, मी येथे सुमारे पाच वर्षांपासून सतत भागवत सप्ताहानिमित्त भेट देत असतो. मागील वर्षांपूर्वी भेट दिली तेव्हा पाऊस असल्याने याच जागेवर भंडाराचे जेवण चालू होतं. त्यावेळेस वरून पाऊस पडत असल्याने भोजन करणाऱ्या लोकांची तारांबळ उडत होती.
दारणेगाव खालचे गाव या महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या शिफारशीनुसार आपण आज या सभागृहाचे लोकार्पण करण्यात आलेले आहे.
त्यावेळी गावकऱ्यांना आश्वासन दिले होते की येणाऱ्या भागवत सप्ताह नामदार श्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली येथे भव्य दिव्य असे सभागृह उभारण्यात येईल. त्याप्रमाणे आज रोजी वचनपूर्ती झाली असून गावकऱ्यांनी याबाबत समाधान व्यक्त करून माननीय नामदार श्री जयकुमार रावल यांचे आभार व्यक्त केले आहेत.
असो, माझी सुद्धा या ठिकाणी या जागेवर आपला सप्ताह भरतो. मी सतत पाच वर्षापासून या सप्ताहाला माझी हजेरी नेहमी असते.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
तेव्हा मी एकदा बघितलं होतं, जेवण केलं होतं, पाऊस चालू, जेवणाची चालू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.